गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ.
का हो बाई, तुले निरा पिक्चरचेच गाणे येते का? देशभक्तीचे गाणे म्हणाचे, भजन म्हणाचे, हे येत नाही काय तुले?
आई, तू किती आउटडेटेड आहे. माझ्या मैत्रीणच्या आई पाय ना, किती मस्त राहते, नाचते, गाते, इकडं तिकडे जाते, जीन्स टॉप घालते. तुला किती वेळा सांगितलं, हे साडी नको घालत जाऊ, मस्त मॉडर्न राहत जा.
अच्छा, तू म्हणते तशी मी जीन्स पॅन्ट, टी शर्ट, सलवार सर्व घालन, पण तू जे म्हणत आहे ना मॉडर्न, त्याच्यात मला दुरुस्ती करायची आहे.
आता मॉडर्न मध्ये काय दुरुस्ती करायची आहे?
मॉडर्न आणि वेस्टर्न हे वेगवेगळे शब्द आहे. तू जे म्हणत आहे ना, ते वेस्टर्न परंपरा आहे, विदेशातून आलेली परंपरा आहे. म्हणजे विदेशातून आलेलं ते चांगलं, ते तुम्हाला मॉडर्न वाटते आणि आपली परंपरा ते तुम्हाला जुनी वाटते. आपली परंपरा त्यांना मॉडर्न वाटते. म्हणजे याच्यात आउटडेटेड काहीच नाही आहे.
म्हणजे कसं?
म्हणजे हॅलोविन आणि ख्रिसमस साजरा करणं तुम्हाला मॉडर्न वाटते आणि इकडे होळी, दिवाळी, गणपती साजरा करणं त्यांना मॉडर्न वाटते.
हो, हे तर खरं आहे.
मग याच्यात काही आउटडेटेड आलं काय?
नाही.
आपण आपली संस्कृती टिकून ठेवायची, ते जसे टिकून ठेवतात, आणि आपल्याला आपल्या संस्कृतीचा गर्व असायला पाहिजे.
हो आई, आपण आपल्या संस्कृतीचा गर्व करायला पाहिजे. मॉडर्न आणि वेस्टर्न यातला आपल्याला फरक समजायला पाहिजे.